या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. विवाह नोंदणीकडे जोडप्यांचा वाढतोय कल. दोन हजार चोवीसमध्ये एक हजार सातशे त्रेपन्न जणांची नोंदणी. शहरातून दररोज दहा जणांकडून प्रस्ताव. सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रात वर्षभरात सतराशे त्रेपन्न जणांनी विवाह नोंदणी प्रमाणपत्र घेतले. व्हिसा अथवा इतर शासकीय फायदे मिळवण्यासाठी विवाह नोंदणी प्रमाणपत्र बंधनकारक आहे. प्रमाणपत्रासाठी विवाह करणाऱ्या जोडप्यांचा कल वाढला आहे. ग्रामीण भागापेक्षा शहरातून दररोज दहा प्रस्ताव विवाह नोंदणीसाठी येत असल्याचे अधीक्षक संदीप कुर्डे यांनी सांगितले. दोन हजार सहापासून सुप्रीम कोर्टाने विवाह प्रमाणपत्र बंधनकारक केले आहे. कोणत्या धर्माच्या जोडप्याने विशेष विवाह कायदा एकोणीसशे चोपन्न आणि हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत त्यांच्या आपल्या विवाहाची नोंदणी करणे बंधनकारक आहे. मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन रजिस्टर नोंदणी पद्धतीने विवाह या सर्वांसाठी विवाह नोंदणी प- आ- बंधनकारक आहे. गेल्या पाच वर्षात नोंदणीबाबत जागृती झाली. ज्यांनी नोंदणी केलेली नाही त्यांना विलंब शुल्क भरून महापालिकेच्या डफरीन हॉस्पिटलमधील विवाह नोंदणी कार्यालयात नोंदणी करता येते. विवाह झाल्यानंतर तीन महिन्यापर्यंत नोंदणी केली तर पन्नास रुपये फी आहे. एक वर्षापर्यंत शंभर रुपये आणि त्यापेक्षा अधिक कालावधीसाठी दोनशे रुपये फी आकारली जाते. विवाह नोंदणी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर विविध सरकारी कल्याणकारी योजना आणि कार्यक्रमांसाठी पात्रता मिळते. कोणत्याही कायदेशीर कामासाठी विवाह प्रमाणपत्र अनिवार्य आहे. अलीकडे सर्वच शासकीय कागदपत्रांसाठी विवाह प्रमाणपत्रास गरजेचे झाल्याने विवाह प्रमाणपत्रासाठी गर्दी वाढत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.